नमस्कार मंडळी, चला तर मग आज आपण काय बनवणार आहोत आवळ्याचा मस्तपैकी आंबट गोड असा मुरंबा. चला तर मग झटपट बघूया रेसिपी कशी आहे ती. तर यासाठी मी इथे 250 ग्रॅम जे आवळा आहे ते आणलेले आहे. आत्ता मार्केटमध्ये सध्या आवळ्याचे रेट पण कमी आहे आणि हिवाळ्यामध्येच अवेलेबल असतात ते, म्हणून मी इथे 250 ग्रॅम जे आहे ते आवळा घेतलेले आहे. तर आपण ते स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. शक्यतो मीडियम साईजचे आवळा आणायचे आहे, म्हणजे ते थोडेसे कवळे पण असतात, जास्त छोटे पण नको, ते थोडेसे कडू लागतात. तर हे व्यवस्थित असे पाण्याने धुवून घ्यायचे आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर त्याचे जे देठ असतात थोडे थोडे दिसले तर काढून घ्यायचे, ती घाण ती निघून जाते. तर हिवाळ्यामधला हा एकदम मस्त असा पदार्थ आहे जो तुम्ही करून आणि वर्षभर साठवून ठेवू शकता, जसं आपण लोणचं वगैरे ठेवतो त्या प्रकारचं. तर आणि यामध्ये भरपूर सारे विटामिन्स असतात आणि हे शरीरासाठी खूप गुणकारी आणि उपयुक्त असा मानला जाणारा पदार्थ आहे. तर हे बघा, मी इथे क्लीन करून घेत आहे. तर बहुतांश म्हणजे काही काहींची पद्धत वेगळी असते करण्याची, कोणी उकडून घेतं, वाफवून घेतं, त्यानंतर करतात. तर आपण त्या झंझटमध्ये पडणारच नाही आहोत, आपण वाफवायचे पण नाही आणि उकडून पण नाही घ्यायचे. तर हे बघा, मी आता इथं धुवून मस्त क्लीन करून स्वच्छ एका रुमालाने पुसून घेतलेले आहे. त्यानंतर आता ही किसणी आहे किसण्यासाठी, तर त्याने आपण आता हे आवळे सगळे किसून घ्यायचे आहे. तर यामधले बी बाजूला काढायचं आहे, बाकीचा भाग सगळा हा किसून घ्यायचा आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा ह्या हिवाळ्यामध्ये ही रेसिपी आणि तुम्ही मस्त काचेच्या बरणीमध्ये पूर्ण वर्षभर तिला साठवून ठेवू शकता. तर वर्षभर खराब न होण्यासाठी काय करायचं आहे, बिलकुल पण त्याला पाण्याचा हात पण लावायचा नाही, त्यामध्ये पाण्याचा अंश पण नाही गेला पाहिजे, याची खबरदारी नक्की तुम्ही घ्या करताना. समजा त्यामध्ये पाणी गेलं तर ते खराब होण्याची शक्यता असते, त्यामुळे पाणी जाऊ द्यायचं नाही, त्यात पडू पण द्यायचं नाही आणि हे सगळं करताना ओले हात पण लावायचे नाही. हे बघा, आता मी इथे 250 ग्रॅम आवळा घेतलेला होता, तर त्याचं किसून एवढा वाटी दीड वाटी जो आहे किस तयार झालेला आहे. तर जेवढा तुम्ही आवळा घ्याल तेवढाच तुम्ही गूळ किंवा साखर घ्यायचा. तर मी तर काय केलेलं आहे, मिक्स केलेला आहे, थोडीशी साखर घेतलेली आहे आणि बाकी सगळा 250 ग्रॅम गूळ घेतलेला आहे. तर मी आता मीडियम हीटवरती कढई पहिले थोडीशी गरम करून घेतलेली आहे. त्यानंतर त्याच्या बेसला थोडीशी साखर टाकलेली आहे. त्यानंतर आपण यावरती काय टाकणार आहोत, जो किस आपण किसलेला आहे आवळ्याचा त्याचा लेअर लावणार आहोत. व्यवस्थित सगळा जो किसलेला आवळा आहे तो त्याचा लेअर व्यवस्थित पसरून द्यायचा आहे. आणि याची जी फ्लेम आहे गॅसची ती जास्त फास्ट ठेवायची नाही, कारण की काय होईल, साखर पटकन वितळून जाईल आणि त्याला खालून लागायची शक्यता असते, म्हणजे जळायची शक्यता असते. त्यामुळे गॅस हा लो फ्लेमवरतीच ठेवायचा आहे. तुम्ही बघू शकता इकडनं वाफा निघताय, म्हणजे कढई बऱ्यापैकी तापलेली आहे. त्यानंतर वरून आता जो आपला गूळ आहे त्याचा लेअर लावायचा आहे.
आणि हे त्यानंतर हे झाकून ठेवायचं आहे, 2 ते 3 मिनटं व्यवस्थित वाफवून द्यायचं आहे. आणि त्या 2 ते 3 मिनटाच्या वाफेमध्ये जो आपला आवळा आहे जो किसून घेतलेला, बारीक किसल्यामुळे तो व्यवस्थित शिजला जातो आणि कचकच लागत नाही. त्यामुळे बारीक जी किसणी असेल तुमच्याकडे अवेलेबल त्यांनीच व्यवस्थित किसून घ्यायचं आहे. हे बघा, गुळाचा लेअर मी इथं लावलेला आहे. त्यानंतर यामध्ये फ्लेवर येण्यासाठी दालचिनी आणि मी इथे 2-3 लवंगा टाकलेले आहे. त्यानंतर आता हे 3 ते 4 मिनटं व्यवस्थित झाकून ठेवायचं आहे आणि फ्लेम लोच ठेवायची आहे पूर्ण प्रोसिजर होईपर्यंत यायची, म्हणजे जेणेकरून कुठेही ते लागणार नाही, काळसर होणार नाही किंवा लागल्यानंतर जळाल्यानंतर जे जळकट जळकट लागतं तसं लागणार नाही. हे बघा, 3 ते 4 मिनटं झालेले आहे. आता यामध्ये दालचिनी आणि लवंगाचं काम संपलेलं आहे. इथपर्यंत असतं फक्त फ्लेवर उतरण्यापर्यंत. तर आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता साखर पण वितळलेली आहे, जो किसून घेतलेला आवळा आहे तो पण मस्त मऊसूत पडलेला आहे. आणि राहिलेला गूळ आपण आता यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे पूर्ण रेसिपी होईपर्यंत, जेणेकरून जळणार पण नाही आणि कडक कडक पण होणार नाही. मस्त शिजू द्यायचं आहे. आता गुळाचं पाणी झालेलं आहे. त्यानंतर इथे आता फ्लेवरसाठी थोडीशी वेगळी तर कसं आपल्याकडे कश्मीरी लाल मिरची असते ती टाकायची आहे. त्यानंतर मी इथे वेलची पूड टाकलेली आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे गुळामध्ये व्यवस्थित ते शिजतं आहे आणि त्याचा कलर आणि टेक्स्चर तुम्ही बघू शकता मस्त छान दिसत आहे. खायला तर खूप छान लागते. तुम्ही रेग्युलर खात जा हिवाळ्यामध्ये, कारण की जे आपले हातपाय वगैरे दुखतात, कंबर दुखतं, त्याच्यासाठी खूप छान गुणकारी आहे. त्याच्यात खूप सारे विटामिन्स असतात मेन म्हणजे. हे बघा, कोरडं होऊन द्यायचं आहे व्यवस्थित मस्त. त्यानंतर मी अर्धा तास गार करायला ठेवलं होतं, व्यवस्थित गार करून घ्यायचं आहे. आणि नंतर तुम्ही एखाद्या काचेच्या बरणीत किंवा जी आपली लोणच्याची बरणी असते बघा चिनी मातीची, त्यात पण भरून ठेवू शकता. फक्त ती एअर टाईट पाहिजे, लूज झाकण नको त्याचं. तुम्ही फ्रीजमध्ये पण ठेवू शकता, फ्रीजच्या बाहेर पण. फ्रीजच्या बाहेर ठेवायचं असेल तर एअर टाईट डब्यात पाहिजे. हे बघा.